आज आपण बनवलेला हा चटपटीत रव्याचा मसाला रोल पहा. खूप छान मऊ लुसलुशीत आणि एकदा खाल्लं की खातच राहावा असा चटपटीत बनवला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा आहे. शिवाय घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार करून घेतलाय. रव्याचा मसाला रोल बनवण्यासाठी सर्वात आधी आपण 1 वाटी रवा घेऊयात. हा साधा जाडा रवा आहे. रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घ्यायचा आहे. हा बघा, रवा आपण बारीक करून घेतलाय. आता हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. रवा भांड्यात काढून घेतल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ ॲड करूयात. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने घेणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेऊयात. आता दह्यामध्ये 2 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्या ॲड केल्या. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ती ॲड केली. चवीनुसार मीठ घेऊयात आणि पूर्ण 1 वाटी भरून पाणी ॲड करायचं आहे. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. बॅटर घट्ट झालंय आणि रवा आपल्याला छान भिजवून घ्यायचा आहे, म्हणून अजून 1 वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात. पुन्हा सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण साधारण 2 मिनिटे तरी फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे मिश्रण सगळीकडून एकसारखं बनतं, गुठळे राहत नाहीत. शिवाय मिश्रणाचा कणनकण सुटसुटीत बनतो. हे बघा, मिश्रण आपण छान फेटून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून 20 मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण ह्यावर पसरवण्यासाठी सुकी चटणी बनवून घेऊयात. सुकी चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये 2 चमचे तेल घेऊयात. आता यामध्ये 20 ते 22 लसणीच्या पाकळ्या घेऊयात. लसूण आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण साधारण 2 मिनिटातच लसूण तपकिरी रंगात फ्राय करून घेतली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेऊयात आणि 1 वाटी सुकं खोबरं घेऊयात आणि 2 चमचे पांढरे तीळ घेऊयात. आता हे सगळं साहित्य आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण सगळं साहित्य तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात.
ह्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड करूयात किंवा घरी उपलब्ध असलेल्या लाल मिरची पावडरचा तुम्ही इथे वापर करू शकता. चवीनुसार मीठ घेऊयात आणि हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मस्त अशी लाल सुकी चटणी वाटून घेतली आहे. आता गॅसवरती मोठ्या तळाची कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक भांडं ठेवूयात आणि यामध्ये आपण पाणी घेऊयात. भांड्याऐवजी स्टँड असेल तर ते सुद्धा भांड्याऐवजी कढईमध्ये ठेवू शकता. आता आपण रवा भिजायला ठेवून 20 मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. ह्यामध्ये 1 चमचा जिरं घेऊयात आणि मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. जिरं मिक्स केल्यावर हे साईडला ठेवूयात. एका प्लेटला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मिश्रण घेऊन वाफवणार आहोत. ते प्लेटला चिकटू नये म्हणून आपण प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतोय. आता ह्यामध्ये बनवलेलं मिश्रण घेऊयात. अर्धी ते पाऊण वाटी एवढं मिश्रण आपण प्लेटमध्ये घेतलंय. सगळीकडे ह्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता ही प्लेट कढईमध्ये वाफायला ठेवूयात. झाकण ठेवून आपल्याला हे 3 ते 4 मिनिटं एवढंच वाफवून घ्यायचं आहे. पातळ असल्यामुळे ह्याला वाफायला टाइम लागत नाही, लवकर वाफून तयार होतं. हे वाफेपर्यंत आपण लगेच फोडणी तयार करून घेऊयात. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊयात. ह्यामध्ये 1 चमचा मोहरी घेऊयात, 1 चमचा तीळ घेऊयात आणि पाव चमचा हिंग घेऊयात. आपल्याला हे फक्त अर्धा मिनिट एवढंच तेलात परतून घ्यायचं आहे. आपण हे तेलात छान परतून घेतलंय. फोडणी आपली तयार आहे. आपण पॅन साईडला ठेवूयात आणि आपण प्लेट वाफायला ठेवले त्याला सुद्धा 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. आपण ही प्लेट काढून घेऊयात आणि दुसरी प्लेट वाफायला ठेवूयात. आपण ही वाफवलेली प्लेट काढून घेतली आहे, त्याला सुरीने उभे भाग करून घेऊयात. उभे भाग केल्यावर ह्यावरती सुकी चटणी पसरवून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता याचा रोल करून घेऊयात. हा बघा किती छान रोल तयार झालाय. अगदी सहज याचे रोल तयार होतात. रेसिपी आपली एकदम साधी सोपी आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये तयार होते आणि चटपटीत सुद्धा आहे. आता बनवलेल्या रोलवरती आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे ती ॲड करूयात. प्रत्येक रोलला थोडी थोडी फोडणी लावून घ्यायची.
हे बघा, आपले मस्त चटपटीत रवा मसाला रोल आपण बनवून घेतलेत. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपीबद्दलचं तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.